मंडळी नमस्कार. खूप दिवस तुम्हाला आमच्या सेटवरच्या गमती जमती किंवा सेटवरच्या काही गोष्टी दाखवायच्या राहिल्यात. मी तुम्हाला गेल्या वेळी बोललो होतो दाखवतो म्हणून, तर आज मुद्दाम हा एक वेगळा व्लॉग आहे किंवा व्हिडिओ आहे. गेल्या वेळी जाकादेवी सचिन गावांकरांचं जे गाव आहे तिथलं आपण लोकेशन बघितलं होतं, पण खाडी किनारा किंवा जेटी किंवा असं वेगळं लोकेशन जे तुम्हाला दिसतं झाकण्यामध्ये ते कुठे आहे हे दाखवायचं राहिलं होतं. खूप दिवसांनी त्या ठिकाणी शूटिंग लागलंय आणि ते गाव लवकरच तुम्हाला कळेल. साडेसहा वाजले सकाळचे, रात्रभर खूप पाऊस पडलाय, खूप पावसातून शूटिंग आहे. आम्ही सगळे निघालोय. आता मी माझ्या घरातून निघालोय. आता मध्ये मग दीप्ती, मानसी, श्रेयाला पिकअप करून निघू. बघा किती बॅगा घेऊन चाललोय आम्ही. चार दिवस पाच दिवस राहायलाच चाललोय तिकडे. तर मंडळी एवढ्या बॅगा घेऊन आता निघायचं आहे. मला बॅगा घेऊन जाण्यासाठी खाली मदत करते सारिका. एवढ्या सगळ्या बॅगा आहेत तिथे, त्या घेऊन जायच्या आहेत. आणि ही माझी आई आहे. आईचा आज वाढदिवस आहे. आई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला निघूया. दीप्तीला आपण पिकअप करतो इथून. दीप्ती वाळकरांना आपण तर आता दीप्तीला आपण घेतलेलं आहे कारमध्ये. कार बघा कशी खचाखच भरलेली आहे. चार दिवसाचं साहित्य आणि सगळं, तरीही दोन व्यक्तींना अजून कारमध्ये घ्यायचं आहे. आता आपण चाललोय मानसी पाथरेकडे. चार बॅगा घेऊन आली. हा, मला तर चार दिसतात त्याच्यामध्ये. आणि श्रेया आलेले आहे. आता बघूया कुठल्या जागेत बसते. Good morning. तो पिवळा धबधबा तिकडे गेला मस्त खाडी दिसणार आहे. तर मंडळी मी सांगितलं होतं नाही का वेगळ्या ठिकाणी आज शूटिंग होणार आहे, तिकडे आपण चाललोय. मध्ये आपण जाकादेवीला एक स्टॉप घेतलाय खास. ते आमची तीन मंडळी आहेत, मानसी, श्रेया आणि दीप्ती. समोर बासुंदी चहा दिसतोय, त्या बासुंदी चहामध्ये मस्त गरमागरम चहा घेऊ आणि मग निघू. चला निघालेलो आहोत पुढच्या प्रवासाला.
तर आता मी त्या गावी पोहोचलो. त्या गावाचं नाव आहे आगर नरळ, जिथे आपण दुसरं शूटिंग करतो. दुसरं शूटिंग म्हणजे दुसरा सेट आहे. आपलं आधीचं जे गाव आहे ओलपाटवाडी, तिथून एक पंधरा वीस किलोमीटरवर हे दुसरं गाव आहे. पण याची एक वैशिष्ट्य आहेत काही काही जी तुम्हाला दाखवणार आहे मी. आधी मी सांगतो, मी आत्ता जिथं उभा आहे त्याच्या बाजूलाच एक घर आहे, ज्या घरात आम्ही राहतो. ते घर दाखवतो तुम्हाला. तर हे घर आहे प्रशांत महाकाळ, म्हणजे आपले जे भाऊ आहेत आपल्या झाकण्यामधले, त्यांचं हे घर आहे. त्यांचे सगळे कुटुंब इथं राहतात. ते लपून थोडेसे दिसत असतील, त्यांचं ते घर आहे तिथे. तर आता पोहोचलोय, नऊचं कॉल टाईम आहे. सगळे कलाकार हळूहळू जमतायत. तोपर्यंत तुम्हाला मी इथला परिसर दाखवतो आणि मग तुम्ही कमेंट करून मला सांगा की हे ठिकाण तुम्ही कुठल्या कुठल्या एपिसोड्समध्ये बघितलेले आहेत. इकडे कॅमेरा नेला की तुम्हाला भन्नाट सीन दिसणार आहे. या. तर ही जेटी आहे, म्हणजे छोटंसं बंदर. इथं आजूबाजूचे छोटे छोटे मासेमारी करणारे लोक राहतात. त्यांच्या होड्या पण इथं असतात, ज्या नंतर आल्या तर आपण बघूया. पण इथं आम्ही खूप सीन घेतो. झाकण्यामध्ये या अशा बंदरावर बसलेले सीन किंवा पाण्याच्या बाजूला बसलेले सीन सगळे इथून शूट करतो. इकडे जवळ पुढे गेले की आपण अजून एक छोटीशी जेटी आहे, म्हणजे बंदर आहे, तिथे काही सीन घेतोय आम्ही. तर तिथलेही सीन तुम्हाला दाखवतो. इथं आले की अत्यंत प्रसन्न वाटतं. चार दिवस पाच दिवस कितीही शूट असू देत, हे सगळं आजूबाजूला बघितलं की मन प्रसन्न होतं. शहरापासून प्रचंड लांब चार दिवस शूटिंगचे मस्त जातात. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट इथं असते की इथं रेंज नाही फोनला. तर बघा की भन्नाट दिसतं सगळं. तर इथे काही सीन थांबा तुम्ही, इथे काही सीन आम्ही भन्नाट घेतो. आणि कलाकार मंडळी आलेले आहेत बघा, आपल्याला सगळे कलाकार मंडळी आपलेले आहेत, प्रेक्षक आहेत आपले. तर इतका सगळा असा बोजा पॅक करून चार दिवसाचे सगळे आलेले आहेत. तर मजा येणार आहे शूटिंगला भन्नाट. तर ही दोन तीन मंडळी अजून गाव गावांकर पण आलेले आहेत. सचिन गावणकर ज्यांच्या पोलपाटवाडला आपण शूटिंग करतो ते आर्टिस्ट आलेले आहेत. म्हणजे आपला सूर्या, सूर्या प्रेक्षक आपले बघताय. हाय. तर अशी एक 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 मंडळी आता जमतायत आणि लगेचच शूटिंगला सुरुवात करायची आहे. चला भेटू मग. Okay Sachin, roll action. या कोपऱ्या फोटोच्या कोपऱ्यावर पाण्याचं इकडं थांब्या या कोपऱ्यावर.
तर मंडळी, ही काही ठिकाणं आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं की काही ठिकाणं तुम्हाला दाखवतो, पण अर्धीच दाखवू शकलो, अर्धे दाखवू शकलो नाही पाण्यामुळे, म्हणजे पावसामुळे. चिखल आहे, पाणी साठले, तिकडे जाता येत नाही म्हणून. पण मजा आली. आत्ताही माझ्या हातात मी मोबाईल पकडला आहे तुमच्यासाठी खास. गिम्बल किंवा ट्रायपॉड कुणी आणलेलं नाही काहीच, आणि सगळं आत पॅक करून ठेवलं आहे पावसामुळे. आणि बाकीची मंडळी जी आहेत ती झोपलेली आहेत अजून. मी एकटाच उठून फेरफटका मारायला आलो आणि माझ्या लक्षात आलं की तुम्हाला मी सांगितलं होतं की काही ठिकाणं दाखवतो. मला वाटत नाही की पुढचे तीन दिवस जे शूटिंग आहे त्यातले काही ठिकाणं मी तुम्हाला दाखवू शकेन, पण जर संधी मिळाली तर नक्की दाखवेन. पण तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे ठिकाणं तुम्हाला कशी वाटली, आम्ही कसं शूटिंग करतो याबद्दल तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. धन्यवाद. मी Pradeep Shivgan.
रंगशाळा, कोकणाचे सिनेनाट्य विद्यालय. रंगमंचाच्या सर्व साधनांसहित परिपूर्ण प्रॅक्टिस हॉल, स्वतंत्र मेकअप व नेपथ्य रूम, स्वतंत्र ग्रंथालय, सर्जक शिक्षण देणारे जाणकार प्रशिक्षक, सिनेमा तंत्रासाठी संपूर्ण कॅमेरा इक्विपमेंट्स, लाईट इक्विपमेंट्स आणि पोस्ट वर्क सेटअप अशा सर्व अंगांनी परिपूर्ण अशी रंगशाळा. सिनेमातंत्र आणि नाट्यतंत्राचे वर्षभर कोर्सेस चालवणारे जिल्ह्यातील एकमेव सिनेनाट्य विद्यालय रंगशाळा. या वर्षीचे प्रवेश सुरू.